करत आहोत. सर्वांना नम्रतेची विनंती करेल की आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन विराजमान व्हायचं आहे. रेल्वे हायर सेकंडरी स्कूल पूर्णा मराठी माध्यम तथा इंग्रजी माध्यम या शाळेतील सर्व माजी विद्यार्थी जे नुकत्याच पूर्णा शहरामध्ये संपन्न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून ते निवडून आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. त्यांचा शाळेच्या वतीनं गुणगौरव व्हावा, त्यांच्या कार्याचा सन्मान व्हावा यासाठी म्हणून आजचा हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण आपल्या रेल्वे हायर सेकंडरी स्कूल पूर्णाचे सर्व गुरुजन वर्ग, तसेच प्रमुख उपस्थितीसाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व सन्माननीय विभूतिगण सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आजूबाजूला थांबलेल्या सर्वांना विनंती असेल की आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन विराजमान. पत्र.
नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित गुरुवर्य पूर्णा नगरीचे सर्व आता जे या पूर्णा नगरीचा कारभार पाहणार आहेत हे असे सगळे आदरणीय सर्व नगरसेवक आणि माजी विद्यार्थी मित्रांनो, कारण पूर्णा रेल्वे इन्स्टिट्यूट म्हणलं की व्हॉलीबॉल, त्याचं क्रिकेट, कबड्डी या खेळाला आपल्याकडं प्राधान्य होतं. आदरणीय दादा आमचे काळेसाहेब बसलेत, जे व्हॉलीबॉलचे खूप चांगले राष्ट्रीय खेळाडू होते ते. खरं तर हे सगळे तुम्ही खेळाडूच आहात. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये यानंतर तुम्हाला पूर्णेचा विकास कसा करायचा आहे हे गुरुजनांना साक्ष ठेवून हे तुम्हाला पुढे काम करायचं आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये काही नावं खूप आवर्जून घेतली जातात राजकारणामध्ये. त्यामध्ये आहे आपलं पोपटराव पवार साहेबांचं, भास्करराव पेरे साहेबांचं, की ज्यांनी गावाला एक राजकारणाच्या माध्यमातून एक नवी दिशा दिलेली आहे. पश्चिम महाराष्ट्राचंही आपण नेहमीच नाव घेतो. पक्ष कुठलाही असू द्या, आधी डेव्हलपमेंट बारामतीची असते. कितीही फंड असू द्या, तो कुठलाही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्यांचा जसा विकास करण्यासाठी ते सगळे एकत्रित येतात, तसंच या गुरुजनांना साक्षी ठेवून आपणही एक इथे एक शपथ घेऊया, कारण राजकारण तर हे चालूच असतं, पण कुठेतरी एक नवी दिशा देण्याचं एक हे एक माध्यम आहे. आज मी माजी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की त्यांनी सगळ्या नगरसेवकांना इथं आज सगळ्यांना बोलवलं, त्यांचा यथोचित सत्कार केलात. पण तुमच्याकडनंही आम्हाला खूप साऱ्या आता अपेक्षा आहेत. राजकारण वाईट असतं असं बोलतात, पण राजकारण चांगलंही होऊ शकतं याची काही महाराष्ट्रामध्ये उदाहरणं आहेत.
व्यासपीठावर उपस्थित असणारे आमच्या ह्या सर्व गुरूंना वंदन करतो आणि या सत्कार समारंभामध्ये झालेल्या सत्काराचं उत्तर देतो. प्रथमतः हा जग आहे, ह्या जगाला एका वर्तुळासारखं पाहण्याची गरज आहे. No can draw the circle without the mid point. जसं डॉक्टर दयानंद कांबळे आमच्या बंधून या ठिकाणी नमूद केलं, त्यांच्या त्या प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर आज पूर्णेची एक परिस्थिती तुमच्या समोर नागरिकांसमोर मांडणं हे गरजेचं आहे. अरे मी एक कोटी खर्च केलं, दोन कोटी कसे निघतील? मी पन्नास लाख रुपये खर्च केले, मला ते पन्नास लाख रुपये कशा माध्यमातून निघतील? तर जास्त काय न बोलता आमच्या गुरुजन वर्ग जेव्हा आम्हाला मार्गदर्शन करतील हा विषय त्यांनी आवर्जून त्यांच्या भाषणामधून उत्तरच्या वेळेस घ्यावं. आवर्जून मला असं सांगायचंय की जनता तुमच्या घरी आली का कोटी रुपये, पन्नास लाख रुपये, दोन कोटी रुपये खर्च करा आणि तुम्ही निवडून या. तर सरांचं उत्तर ह्याच्यामध्येच आहे, त्यांना भेटलं असेल ते उत्तर. कुठला नगरसेवक सहा वाजता जाईल वार्डामध्ये? आता मला हेच प्रश्न पडला की हे कसं करावं, आम्हाला कसं या नगरसेवकाला सहा वाजता या वार्डामध्ये पाठवावं. मी तर या ठिकाणी त्यांचे उपकार मानल नगरसेवकांचे की कमीत कमी नागरिक घरी आलं तर उठून घरात आहे म्हणून हे तरी सांगा नी कमीत कमी. जसं डॉक्टर दयानंद कांबळे आमच्या बंधून या ठिकाणी नमूद केलं, त्यांच्या त्या प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर आज पूर्णेची एक परिस्थिती तुमच्या समोर नागरिकांसमोर मांडणं हे गरजेचं आहे. अरे मी एक कोटी खर्च केलं, दोन कोटी कसे निघतील? मी पन्नास लाख रुपये खर्च केले, मला ते पन्नास लाख रुपये कशा माध्यमातून निघतील?
तर जास्त काय न बोलता आमच्या गुरुजन वर्ग जेव्हा आम्हाला मार्गदर्शन करतील हा विषय त्यांनी आवर्जून त्यांच्या भाषणामधून उत्तरच्या वेळेस घ्यावं. आवर्जून मला असं सांगायचंय की जनता तुमच्या घरी आली का कोटी रुपये, पन्नास लाख रुपये, दोन कोटी रुपये खर्च करा आणि तुम्ही निवडून या. तर सरांचं उत्तर ह्याच्यामध्येच आहे, त्यांना भेटलं असेल ते उत्तर. कुठला नगरसेवक सहा वाजता जाईल वार्डामध्ये? आता मला हेच प्रश्न पडला की हे कसं करावं, आम्हाला कसं या नगरसेवकाला सहा वाजता या वार्डामध्ये पाठवावं. ज्या अर्थी ह्या पब्लिकनं त्या नगरसेवकाला निवडून दिलं त्या नगरसेवकाचा अर्थ आधी आपल्याला कळायला पाहिजे. माईकमध्ये लय मोठमोठ्या गोष्टी करतात लोक, <laughs> ते मी ऐकून ऐकून मी बी मला साठीपर्यंत गेलो, मी माझे दोन चार वर्षात साठ वर्ष होतात. बोलण्यामध्ये करणी असली पाहिजे. मुंडे सर, मी तुमचा विद्यार्थी आहे, भूषण दाखवत नाही. ह्याच पूर्णेमधून मी सातव्यांदा निवडून आलो आणि काय एकाच वार्डातून पाच वेळेस आलो. तर काहीतरी धोरण आम्ही जोपासतो आणि त्या मार्गावर तुमच्या आशीर्वादानं चालण्याचा प्रयत्न करतो. पण कोटी गेले, दोन कोटी काढायचे हे असं धोरण आमच्या घरामध्ये परिवारामध्ये नाही. तर नगरसेवकाचा अर्थ असा आहे की जनतेची तुम्ही सेवा केली पाहिजे आणि आपल्या मास्टरला सेवक म्हणलं तर तो चपराशी. तर दयानंद सर, तुमचं जे काय होतं आम्ही ते पाळण्याचा खूप प्रयत्न करू. सहा वाजता नाही तर नाही कमीत कमी सात वाजता उठून वार्डामध्ये फिरू. कमीत कमी दुसऱ्या दिवशी लाईट नाही लागला कमीत कमी दहा दिवसाला तरी लावण्याचा आम्ही प्रयत्न करू. मोठ्या मोठ्या भाषणं देण्यापेक्षा आम्ही जनतेमध्ये कसं मिक्सअप होता येईल, तर अशा पद्धतीनं मी कुणाला टोचून बोल ना ते त्या सर्व गोष्टी मला सुद्धा लागू आहेत. माझी पत्नी निवडून आली, आम्हाला सुद्धा त्या गोष्टी लागू आहेत. आम्ही शिक्षणही चांगलं केलं आणि तुमच्या भीतीपोटी आम्ही शिकलो आणि त्या पद्धत अशा हेतून आम्ही काम करणार आहेत. मला बोलण्याची जी संधी दिलेली आहे, हा हा एक मुद्दा माझा राहिला, असा जो कार्यक्रम ह्या ठिकाणी जे संयोगात संयोजन ज्यांनी जे अरेंज केलेला आहे त्यांचं मी हृदयापासून मी आभार मानतो.
त्यांनी हे आमचा सत्कारच केलेला नाही. सत्कारच्या त्या बॅनरवर जे काय आहे त्या बॅनरचे जे वाक्य आहेत त्या वाक्याचं आम्ही पालन करावं अशा पद्धतीचं हे बॅनर आहे आणि आम्ही ते पालन करतील आणि करणारच. परंतु त्यांचं सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजनांनी आपल्याला खूप चांगली शिकवण दिलेली आहे, त्यातला काहीतरी आदर्श घेऊन पूर्णा हे एक आदर्श गाव होईल. हे आदर्श गाव कसं होईल हे सगळं आता तुमच्या हातात आहे. तुम्ही हा आदर्श पायंडा पाडून द्याल अशी आम्ही आपला आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. पण एक माजी विद्यार्थी म्हणून मला इथं बोलावलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि तुम्ही पूर्णेचा विकास चांगल्या पद्धतीने कराल अशी सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.